नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आज आहेत ना आपण डोलीवर चाललो आहे. तर आपल्या जे दोन डोली आहेत ना त्या मांडून ठेवल्या आहेत. तर बघूया मंडळी आज आपल्या डोलीला काय काय मच्छी भेटते ती. तुम्ही जर मंडळी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच fishingचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आज बघूया आपल्याला काय काय मच्छी भेटते ती. तुम्ही आहे ना मंडळी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज डोलीवर काय काय मच्छी भेटते ना ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की आज आपल्याला काय काय मच्छी भेटेल ना ती. आपल्या दोनच डोल्या मांडल्यात आज. तर तुम्ही आहे ना मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी आपली जी पहिली डोल आहे ना ती उचलायला आता सुरुवात केली मामाने. तर बघूया आज आपल्याला पहिल्या डोलीमध्ये काय काय भेटते ते. तर हे बघा मंडळी, डोल आहे ना आपली ती खाली गेले आणि कचरा देखील भरपूर आहे याच्यामध्ये. तर बघूया आता ह्या कचऱ्यामध्ये आपल्याला काय मासली वगैरे पडले की नाही ते कोनबट वगैरे ते पण बघूया आपण. तुम्ही पण आपला व्हिडिओ आहे ना तर शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला आज काय काय भेटणार आहे ते. आणि बघू शकता मंडळी तुम्ही पहिलीच डोल आणि पहिलीच करपाल, जबरदस्त अशी करपाल भेटली मंडळी, मस्त साईज आहे करपालीची. आणि हे बघू शकता मंडळी एक छोटासा जिताडा आणि काला मासा आहे. आणि ह्याच्यात मंडळी खरबे पण मस्त आल्या. तर आता ते आहेत ना आपण त्या सर्व साफ करून घेऊ. ते बघा मंडळी मामा आहे ना तो लागलाय सगळी मासली आपली साफ करायला. तर तुम्हाला मी दाखवतो की आपल्याला आज काय काय मासली भेटली ती. तुम्ही पण आपला व्हिडिओ आहे ना तो शॉर्टपर्यंत कंटिन्यू बघा. तर हे बघा मंडळी ह्याच्यातला आहे ना आता कचरा देखील भरपूर आहे, तर तोच आता आपण आहे ना त्याच्यात कोनबट वगैरे आहे ना ते आता साफ करून घेऊ. तर बघूया मंडळी अजून काय आपल्याला पुढे मच्छी भेटते की नाही ते. तर ही अजून पहिलीच डोल आपली साफ करायला लावले, अजून आपली दुसरी डोल देखील उचलायची बाकी आहे. तर दुसऱ्या डोलीमध्ये पण बघू आता आपल्याला काय भेटते की नाही ते. आणि ही बघा मंडळी करपाल बघू शकता तुम्ही, दुसरी करपाल भेटली आपल्याला, मस्त अशी साईज बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी करपाल भेटले. हे बघा एक आधी भेटली होती आणि एक ही आता करपाल भेटली मस्त अशी. आणि ही बघा मंडळी जसं जसं आपण म्हणजे कचरा साफ केला ना तसं हे बघा एक जिताडा आणि एक काला मासा देखील अजून याच्यामध्ये आहे. बघा काळ्या माशाची साईज बघू शकता तुम्ही, मस्त अशी साईज आहे. आणि जिताड्याची पण बघा, हे बघा मस्त असा आहे. हे बघा मंडळी आपल्या पहिल्या डोलीमध्ये इतक्या आपल्याला नेवट्या आणि बघा थोडंसं कोनबट आणि जिताडा वगैरे भेटला. आता आहे ना आपण ते बघूया पुढच्या डोलीमध्ये आपल्याला काय भेटते ते. तर हे बघा मंडळी आपली दुसरी डोल आहे ना ती पण आता आपण उचलले आणि आता तुम्हाला दाखवतो की आपल्याला दुसऱ्या डोलीमध्ये देखील काय काय मसली आले ना ती पण आपण बघू. आणि बघा मंडळी डोल खाली गेले आणि बघू शकता तुम्ही याच्यामध्ये कोनबट आहे ते भरपूर असं आहे. आणि बघा मंडळी डोल खाली गेले आणि करपाल भेटले मस्त अशी, मस्त अशी साईज भेटते मंडळी करपालींची.
आणि हा बोई बघू शकताय तुम्ही, जबरदस्त अशी साईज भेटल्या बोईची, मस्त आहे बघा. तर आता ह्याच्यामध्ये कोणबट वगैरे आहे ना ते भरपूर आहे, तर ते आता साफ करून घेऊ आपण. आणि ही करपाल बघू शकता तुम्ही, मस्त अशी साईज आली मंडळी करपालीची, जबरदस्त. तरी बघा मंडळी दुसरी डोल आहे ना ते आता आपण बऱ्यापैकी आपण आहे ना ते साफ करून घेतली आणि याच्यातली चांगली चांगली मच्छी घेतली. तर बघू शकता तुम्ही ज्या दुसऱ्या डोलीमध्ये आपल्याला कोणबट आणि बोई मच्छी आहे ना ती भरपूर अशी आली. आणि ही बघा मंडळी आपली शेवटची डोल आहे. आता ह्या शेवटच्या डोलीमध्ये पण तुम्हाला दाखवतो आपल्याला काय काय भेटलंय ते. आणि बघा मंडळी डोल खाली गेले आणि पोसा बघू शकताय तुम्ही, पोशाची साईज बघा काय मंडळी, जबरदस्त असा पोसा भेटलाय, जबरदस्त साईज आली बघा आणि जिवंत आहे मंडळी, एक नंबर. तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, आपल्या मामाने आहेत ना त्या तीनच्या तिन्ही डोल साफ केल्या. शेवटचा राहिला ना त्याच्यातलं पण आता काय काय मच्छी आहे ना ती घेऊया आणि आता आपण निघूया घरी जाण्यासाठी. तर हे बघा मंडळी तुम्हाला दाखवतो की आज आपल्याला तीन डोलीला किती मासली भेटली. तरी बघा मंडळी बघू शकताय तुम्ही, आपल्याला काय मंडळी आज याच्यात जास्त मासली तर नाही भेटली, पण मंडळी मस्त अशी भेटली आहे बघा. पोसा भेटला आहे आणि काळे मासे भेटले आहेत आणि जिताडा भेटला आहे आणि कोणबट आहे ना ते मस्त असं भेटले. तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, हे बघा जबरदस्त अशी साईज भेटली आपल्याला. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि जर का मंडळी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच fishing चे व्हिडिओ येतच असतात. आणि मंडळी तुम्ही जर आपले जर आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्याचे मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते देखील जाऊन एकदा तुम्ही नक्की बघा. तर चला मंडळी भेटतो आता तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये.